मंदिर सुरक्षेचे टेंडर देताना गैरव्यवहार झाल्याचा आरोप करीत पंढरपूरचे सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय काळे यांनी मंदिर समिती बरखास्त करण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. संबंधित ठेकेदारास मंदिर सुरक्षिततेचा कुठलाही अनुभव नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
आज उपोषणाला बसण्याचं कारण या ठिकाणी असं आहे, महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेला पांडुरंग भगवान परमात्मा याची जी मंदिर समिती म्हणून जी नेमणूक केलेली आहे, गेले आठ वर्ष झाले ती समिती या ठिकाणी कार्यरत करते आणि आठ वर्षामध्ये एकही समाधानकारक काम या समितीने केलं नाही. फक्त पोकरायचं काम आणि पैसे खाण्याचं काम या समितीने आणि सहाध्यक्षांनी या ठिकाणी केलेलं आहे. ह्याचंच उत्तम उदाहरण म्हणजे कालच्या वेळेस सेक्युरिटीचं टेंडर रक्षक कंपनीकडे चालू टेंडर होतं, त्यांच्या काही कारणास्तव त्यांच्या तक्रारीवरून ते टेंडर गेलं आणि नवीन टेंडर ज्या टायमाला झालं त्यावेळेस त्या टेंडर प्रक्रियेमध्ये आम्हाला कुठंतरी पार्सलिटी झालेली या ठिकाणी आढळून आली, कुठंतरी देणं घेणं झालेलं आढळून आलं, म्हणून त्याच्या विरोधात या बीव्हीजी कंपनीच्या समितीच्या विरोधात आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. कारण जी बीव्हीजी कंपनी हाऊसकीपिंग करते त्यांना कसल्याही प्रकारचं मंदिर तीर्थक्षेत्रावर सिक्युरिटी केलेला अनुभव नसताना सुद्धा मंदिर समितीचा घाट आहे की बीव्हीजी कंपनीलाच टेंडर मिळावं, कारण सध्याच्या परिस्थितीला त्या कंपनीला वर्क ऑर्डर नसताना सुद्धा त्या कंपनीची भरती चालू आहे, कागदपत्र गोळा करण्याचं काम चालू आहे. हा सगळा मनमानी कारभार बंद व्हावा म्हणून या ठिकाणी आज उपोषण या ठिकाणी चालू आहे. आजचा दुसरा दिवस आहे. प्रमुख मागणी या ठिकाणी खरं तर आमची मंदिर समितीच बरखास्त व्हावी. मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आमचं जसं पांडुरंगाला आम्ही साकड घालतोय तसं सुरुवातीला आम्ही साकड घालतोय. तुम्हाला जर महापूजेला यायचं असेल तर ही मंदिर समिती बरखास्त करूनच तुम्ही या ठिकाणी महापूजा करण्यासाठी यावं, अन्यथा जोपर्यंत मंदिर समिती बरखास्त होत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला या ठिकाणी महापूजेला येऊन देणार नाही. या ठिकाणी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगतोय आणि समितीला आणि कार्यकारी अधिकाऱ्यांना या ठिकाणी मी ठणकावून सांगतोय, जोपर्यंत सबळ पुरावे बीव्हीजी कंपनी तुम्ही आम्हाला दाखवत नाहीत तोपर्यंत वर्क वर्क ऑर्डर तुम्ही बीव्हीजी कंपनीला देऊन मंदिर समितीच्या कामामध्ये त्यांना रुजू करण्याचा अधिकार तुम्हाला नैतिकतेने नाही. आणि जर तुम्ही तसं करण्याचा प्रयत्न केला तर शेवट आम्हीही पंढरपूर रहिवासी आहोत, आम्हीही चळवळीतले कार्यकर्ते आहोत. पुढच्या जे काय गोष्टी घडतील त्याला पूर्णपणे जबाबदार मंदिर समिती आणि कार्यकारी अधिकारी असतील.